ही कथा आहे स्वप्नांची, महत्वाकांक्षेची, मैत्रीच्या नावाखाली झालेल्या विश्वासघाताची आणि एका क्रूर, थंड डोक्याने केलेल्या हत्येची. सिनेसृष्टीच्या झगमगाटामागे दडलेल्या अशा एका काळ्या रात्रीची, जिने केवळ एका निरागस तरुणाचा जीव घेतला नाही, तर माणुसकीवरचा विश्वास डळमळीत केला. आज आपण अशा एका भयानक, थरारक घटनेचा वेध घेणार आहोत, ज्याची आठवण काढली तरी आजही आपल्या अंगावर काटा येतो. एका अभिनेत्रीने तिला करिअरमध्ये मदत करणाऱ्या एका निष्पाप, गुणी व्यक्तीच्या शरीराचे तब्बल 300 तुकडे केले. तुम्ही बरोबर ऐकले, 300 तुकडे. आणि या क्रूरतेच्या पलीकडेही एक भयानक विकृत सत्य दडलेलं होतं. ही कहाणी आहे नीरज ग्रोवर हत्याकांडाची, जी तुमच्या काळजाचा थरकाप उडवेल. नमस्कार मंडळी, मी आहे हरीश माळी. आपण बघत आहात सप्तमला. हा होता नीरज ग्रोवर, अवघ्या 26 वर्षांचा तरुण, टेलिव्हिजन इंडस्ट्रीतला एक नवा चेहरा. बालाजी टेलिफिल्म सारख्या मोठ्या प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करणारा नीरज आपल्या कामामध्ये हुशार आणि स्वभावाने मनमिळावू होता. अनेकांसाठी तो मदतीचा हात पुढे करणारा एक देवदूत होता. याच मदतीचा हात त्याने पुढे केला होता मारिया मोनिका सुसेराज हिला. मैसूरच्या एका ख्रिश्चन कुटुंबात जन्माला आलेली मारिया लहानपणापासूनच नाच गाण्यात हुशार होती. हिरोईन बनण्याचं स्वप्न तिने पाहिलं होतं, पण कुटुंबाचा पाठिंबा नव्हता. लग्न करण्याचा दबाव आल्यावर एके दिवशी मारियाने आपले घर सोडलं आणि बंगळुरूला आली. कन्नड सिनेमात तिला काही भूमिका मिळाल्या, पण मारियाला फक्त प्रादेशिक नव्हे, तर अखिल भारतीय स्तरावर ओळख निर्माण करायची होती. काम कमी झाल्यावर तिने मुंबई गाठली. ऑडिशनच्या एका दिवशी तिची भेट झाली नीरज ग्रोवरशी. नीरजची मुंबईत चांगली ओळख होती. त्याने शाहरुख खानच्या शोमध्ये आणि महाभारतसारख्या मोठ्या मालिकांमध्ये काम केलं होतं. पहिल्या भेटीतच नीरज मारियाच्या सौंदर्याने प्रभावित झाला. त्याने तिला कामासाठी मदतीचं आश्वासन दिलं आणि बालाजी टेलिफिल्म्समध्ये ऑडिशनची व्यवस्था केली. मारिया मुंबईत वारंवार येऊ लागली आणि नीरजसोबत तिची जवळीक वाढू लागली. पण इथेच एका मोठ्या रहस्याची सुरुवात झाली. मारिया आधीच मैसूरचा रहिवासी असलेल्या इंडियन आर्मीत असलेल्या जेरोम मॅथ्यूसोबत रिलेशनशिपमध्ये होती. त्या दोघांची साखरपुड्याची तयारीही सुरू होती. पण मारियाने नीरजला याबद्दल कधीच सांगितलं नाही. उलट जेरोमशी बोलताना ती नीरजला फक्त एक मित्र आणि एकतर्फी प्रेम करणारा माणूस असल्याचं सांगायची. एका बाजूला लग्नाचे बोलणे आणि दुसरीकडे नीरजसोबत वाढती जवळीक. मारियाने मुंबईत येऊन नीरजच्या घरी राहायला सुरुवात केली.
अनेक महिने उलटले, पण नीरजकडून मारियाला काही काम मिळत नव्हतं. नीरज आपल्या मित्रांना सांगायचा की मारियाच्या कन्नड उच्चारामुळे ती ऑडिशनमध्ये रिजेक्ट होते, पण मारियाला दुखावू नये म्हणून तो तिला वेगवेगळी कारण द्यायचा. मारिया नीरजच्या मित्रांना वारंवार विचारायची, नीरज मला फसवत तर नाहीये ना? हे कास्टिंग काउच तर नाही? तिच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. 7 मे 2008ची ती रात्र मारिया नीरजचा फ्लॅट सोडून मलाडच्या धीरज सॉलिटेअर अपार्टमेंटमधील भाड्याच्या फ्लॅट नंबर 201 मध्ये शिफ्ट होत होती. नीरज तिला मदत करण्यासाठी तिच्या नवीन फ्लॅटवर गेला. रात्री 10च्या सुमारास नीरज आपल्या मित्रांना सांगून घरातून निघाला. मारियाला घर शिफ्ट करायला मदत करायला जातोय. रात्री 11 वाजण्याच्या सुमारास मारियाच्या फोनवर जेरोम मॅथ्यूचा कॉल आला. जेरोमला फोनवर नीरजचा आवाज ऐकू आला. त्याचा संशय लगेच बळावला. जेरोम संतापला. त्याला वाटले नीरजचे इरादे मारियासाठी ठीक नाही. मारियाने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला की नीरज फक्त मदत करायला आला आहे, डिनरनंतर तो निघून जाईल. पण जेरोम ऐकला नाही. त्याने धमकी दिली की नीरज तिथे थांबला तर ठीक होणार नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 मे 2008 रोजी सकाळी 7:30 वाजता मारियाच्या फ्लॅटची बेल वाजू लागली. मारिया घाबरली, कारण नीरज तिच्या फ्लॅटवरच होता. तिने दार उघडताच समोर जेरोम मॅथ्यू उभा होता. तिला बघता जेरोम आत घुसला. मारियाने त्याला बेडरूममध्ये जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला, पण जेरोमने तिला ढकलून दिलं आणि जेरोमने जे पाहिलं ते पाहून त्याच्या डोक्यात रक्ताचा सडा पडला. नीरज ग्रोवर पलंगावर होता. क्षणाचाही विलंब न लावता जेरोमने नीरजला बेदम मारहाण सुरू केली. मारियाने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ती अयशस्वी ठरली. रागाने बेभान झालेला जेरोम किचनमध्ये गेला आणि एक धारदार चाकू घेऊन आला. आणि त्या शांततेत फक्त वार करण्याचा भयान आवाज घुमला. जेरोमच्या कपड्यावर रक्ताचे डाग पडले होते. खोलीभर रक्ताचे शितोडे उडाले होते आणि हळूहळू नीरजच्या श्वासांनी थांबायला सुरुवात केली. नीरजचा जीव जाताच मारियाने त्वरित खोलीची साफसफाई सुरू केली. रक्ताचे डाग पुसले, चादरी आणि पडदे बदलले, मृतदेहावरील रक्त पूर्णपणे साफ केले. पुढचे काही तास नीरजचा मृतदेह त्याच खोलीत होता आणि मग जे घडलं ते तुमच्या कल्पनेपलीकडचं आहे. याच दरम्यान मारिया आणि जेरोमने त्याच खोलीत नीरजच्या मृतदेहासमोर शारीरिक संबंध प्रस्थापित केले. ही क्रूरता, ही विकृती कोणत्या स्तरावर पोहोचली होती हे यावरून लक्षात येतं. काही वेळाने दोघेही जवळच्या शॉपिंग मॉलमध्ये गेले. तेथून त्यांनी मोठी पॉलीबॅग्स आणि धारदार चाकू खरेदी केले.
घरी परतल्यावर या दोघांनी मिळून नीरजच्या मृतदेहाचे तब्बल 300 तुकडे केले. हे तुकडे प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये भरले. संध्याकाळी 4च्या सुमारास एका मित्राकडून उधार घेतलेल्या गाडीत हे तुकडे घेऊन ते अमगावच्या दिशेने निघाले. रस्त्यात त्यांनी पेट्रोल विकत घेतले. एका निर्जन ठिकाणी पोहोचल्यावर त्यांनी बॅगमधील तुकड्यांवर पेट्रोल ओतून आग लावली. जणू काही नीरज ग्रोवर कधी अस्तित्वातच नव्हता. नीरज ग्रोवर अचानक गायब झाल्याने त्यांच्या मित्रांना आणि कुटुंबियांना काळजी वाटू लागली. 8 मेच्या सकाळी नीरजच्या मित्राने त्याला कॉल केला, तेव्हा मारियाने फोन उचलला आणि नीरज घाईघाईमध्ये फोन सोडून गेला असल्याचं तिनं सांगितलं. अनेक तास, मग अनेक दिवस उलटले, पण नीरजचा पत्ता नव्हता. शहरभर पोस्टर लावण्यात आले, बक्षीस जाहीर करण्यात आले, पण काहीच उपयोग झाला नाही. 2 आठवड्यानंतर पोलिसांनी प्रकरणातील लोकांचे कॉल रेकॉर्ड तपासण्यास सुरुवात केली, तेव्हा एक धक्कादायक माहिती समोर आली. 8 मे रोजी नीरजच्या फोनवर एक कॉल आला होता, जो काही सेकंदासाठी रिसीव्ह करण्यात आला होता. मोबाईल टॉवरच्या लोकेशनवरून पोलिसांचा पहिला संशय मरियावर गेला, कारण तो फोन तिच्याकडे होता. मारियाचे कॉल रेकॉर्ड तपासल्यावर आणखी धक्का बसला. 8 ते 20 मे दरम्यान मारिया आणि जेरोम मॅथ्यू यांच्या तब्बल 1000 कॉल झाले होते. पोलिसांचा संशय बळावला जेव्हा मारियाच्या बिल्डिंगच्या सुरक्षा रक्षकाची चौकशी केली गेली, तेव्हा त्याने आणखी एक मोठा खुलासा केला. 8 मेच्या संध्याकाळी मारिया आणि तिचा बॉयफ्रेंड मॅथ्यू काही जड बॅग घेऊन जाताना दिसले होते. आता पोलिसांना खात्री पटली. त्यांनी आधी मारियाला अटक केली. मारियाने सुरुवातीला अनेक वेळा आपले जबाब बदलले, पण पोलिसांच्या कठोर चौकशीसमोर ती अखेर मोडली. मारियाने जे खुलासे केले ते ऐकून प्रत्येकजण शिहरून गेला. तिने नीरजच्या हत्येची आणि मृतदेहाची विल्हेवाट लावल्याची कबुली दिली. जेराम मॅथ्यूला अटक करण्यात आली. या खटल्याचा निकाल लागला तेव्हा अनेकांना धक्का बसला. जेरोम मॅथ्यूला सदोष मनुष्यवधासाठी 10 वर्षांची शिक्षा झाली आणि पुरावे नष्ट केल्याबद्दल 3 वर्षांची अतिरिक्त शिक्षा झाली. मारिया सुसेराजला खुनाच्या आरोपातून मुक्त करण्यात आले, पण पुरावे नष्ट केल्याबद्दल तिला 3 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. ती आधीच तुरुंगात राहिल्यामुळे काही दिवसांतच तिची सुटका झाली. या निकालामुळे सिनेसृष्टी आणि सामान्य जनताही प्रचंड संतापली. मारियाला मिळालेली शिक्षा खूप कमी असल्याचे अनेकांचे मत होते. काही रिपोर्टनुसार तिला बिग बॉस सीझन 5चा ऑफरही मिळाला होता, पण ती शोचा भाग बनली नाही. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर मारियावर मुंबई आणि गुजरातसह अनेक शहरांमध्ये कोट्यवधी रुपयांच्या फसवणुकीचे गुन्हे देखील दाखल करण्यात आले. आणि अशा प्रकारे मारियाला देशभरात ओळख मिळाली. पण त्याचे कारण तिचा अभिनय नव्हता, तर ही हत्या होती. ही कहाणी केवळ खुनाची नाही, तर मानवी स्वभावातील विकृती, विश्वासघात आणि क्रूरतेचा एक काळाकुट्ट अध्याय आहे.
या घटनेने हेच दाखवून दिलं की झगमगत्या दुनियेमागेही किती भयावह वास्तव दडलेलं असू शकतं. या घटनेबद्दल तुमचे काय विचार आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी थरारक कहाण्या ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.